Welcome to Shital's recipe. 8-10 महिने झालं केक अजिबात बनवला नव्हता, पण आज माझ्या मुलीला केक खाण्याची फार इच्छा झाली होती. मात्र केक बनवण्यासाठी आज घरामध्ये मैदाही नव्हता आणि केकसाठी लागणारी क्रीमही नव्हती, पण तरीही केक बनवण्याचं ठरवलं. हा जो केक आहे तो विदाऊट मैदा किंवा विदाऊट क्रीमपासून अगदी साधासुद्धा घरच्या घरी मस्त असा गव्हाच्या पिठापासून अगदी टेस्टी होणारा केक बनवलेला आहे. चला तर मग हा मस्त असा केक कसा बनवला ते आज आपण पाहूया. इथं मी एका बाउलमध्ये अर्धा कप पिठी साखर टाकून घेतलेले आहे. त्याच कपाच्या साहाय्यानं फ्रेश असं अर्धा कप दही टाकून घ्यायचं. त्यानंतरनं 1/4 कप तेल टाकून घ्यायचं आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनटं छान हे फेटून झालं की मग यामध्ये आपण आता कोरडे साहित्य टाकणार आहोत. इथं कोरडे साहित्य टाकणारा प्रथम ते चाळून घ्यायचे. इथं मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतरनं 2 टेबलस्पून यामध्ये मिल्क पावडर टाकायची. मिल्क पावडर टाकणं गरजेचं आहे, कारण आपण हा केक गव्हाचा करतोय, त्यामुळे मिल्क पावडरमुळे याला छान अशी टेस्ट येते. त्यानंतरनं 2 टेबलस्पून मी कोको पावडर टाकलेले आहे. त्यानंतर 1 टीस्पून यामध्ये बेकिंग पावडर आणि 1/4 टीस्पून यामध्ये बेकिंग सोडा टाकलेला आहे. आता हे सर्व कोरडे साहित्य व्यवस्थित चाळून या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आणि हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला छान मिक्स करत असतानाच यामध्ये आपल्याला दूधही टाकायचं आहे. आता इथं मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपण या मिश्रणामध्ये दूध टाकत राहायचं आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण किंवा हे जे केकचं बॅटर आहे ते छान आपल्याला एकजीव करत आहे. खूप जास्त आपल्याला हे फेटायचं नाही, हलक्या हाताने आपण हे एकजीव करत राहायचं आहे. आता यामध्ये थोडासा व्हॅनिला इसेन्सही टाकायचा, म्हणजे केकला छान असा वास येतो. आता थोडं थोडं दूध करून व्यवस्थित हे अर्धा कप दूध आपण ह्या मिश्रणामध्ये टाकून छान हे मिश्रण व्यवस्थित तयार केलेलं आहे. आता आपण केक बेक करायला ठेवणार आहोत. त्यासाठी इथं मी भांडं घेतलेलं आहे. आता माझ्याकडं बटर पेपरही संपलेला होता, त्यामुळे ह्या भांड्याला थोडंसं तूप लावून घेतलं. त्यामध्ये पुन्हा कोरडं पीठ टाकलं आणि अशा पद्धतीने त्याला कोरडं पीठ छान असं लावून घ्यायचं, म्हणजे जो आपला केक आहे तो बेक झाल्यानंतर अलगद बाहेर निघला जातो, अजिबात केक खाली चिटकला जात नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मी केकचं भांडं तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे केकचं जे बॅटर आहे ते या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. व्यवस्थित हे टाकून घ्यायचं, थोडंसं टॅप करायचं, म्हणजे यातली जी हवा आहे ती थोडीशी काढून टाकायची आणि व्यवस्थित आपल्याला हा केक बेक करायचा आहे. आता हा केक आपण ओव्हनमध्येही बेक करू शकतो, मात्र इथं मी कढईमध्ये बेक करणार आहे, त्यामुळे तुम्हाला मी कढईची प्रोसेस दाखवते. त्यासाठी इथं कढई मी 5 मिनटं आधीच गरम करत ठेवली होती. त्यामध्ये एक स्टँड ठेवलं आणि आपण जे केकचं मिश्रण टाकलेलं जे भांडं आहे ते या कढईमध्ये ठेवायचं, वरून झाकण ठेवायचं. 5 मिनटं हाय फ्लेम आणि पुन्हा 30 ते 35 मिनटं लो फ्लेमवरती आपल्याला हा केक छान असा बेक करून घ्यायचा आहे. तुम्ही हा केक ओव्हनमध्येही बेक करू शकता. आता केक व्यवस्थित बेक झाला की अशा पद्धतीने आपण त्याला चेक करून बघायचं.
सुरीला अजिबात केकचं मिश्रण चिकटलेलं नाही आहे, म्हणजे आपला केक हा तयार झालेला आहे. आता केक काढून घेतला, थोडासा तो थंड करून घेतला. थंड झाला की बघू शकता व्यवस्थित हा केक अगदी सहजच निघलेला आहे. अजिबात केकच्या भांड्याला केक चिकटला नाही आहे आणि अलगद केक आपला बाहेर निघलेला आहे. आता केकचं जर तुम्हाला आवडत असतील तर अशा पद्धतीने धारदार सुरीच्या सहाय्यानं व्यवस्थित अशा स्लाईस पाडून घ्यायच्या किंवा असाही केक हा छान खायला लागतो, असाही तुम्ही विदाऊट चॉकलेट किंवा विदाऊट क्रीम असाही आपण बनवून केक खाऊ शकतो. अशा पद्धतीने मी केकच्या स्लाईस करून घेतलेल्या आहेत. आता इथं गनाश करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी डार्क कंपाऊंड चॉकलेट 1 कप घेतलेला आहे. 2 ते 3 टेबलस्पून यामध्ये दूध टाकलं आणि डबल बॉईल पद्धतीने मी हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. म्हणजे पाणी उकळत ठेवलं होतं आणि त्यावर हा बाउल ठेवला आणि व्यवस्थित हे चॉकलेट छान असं मेल्ट करून घेतलं. हे जे गनाश आहे ते आता थोडंसं गरम आहे, त्यामुळे असं सैलसर आहे, आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्यापूर्वी थोडंसं गनाश मी एका छोट्या वाटीमध्ये काढून घेतलं आणि उरलेलं गनाश अर्धा तासभर फ्रीजमध्ये ठेवून दिलं, म्हणजे व्यवस्थित हे गनाश छान असं घट्ट होतं. आता वाटीमध्ये काढून घेतलेल्या गनाशमध्ये 1 चमचाभर तेल टाकलं, थोडंसं पाणी टाकलं आणि हे व्यवस्थित पाणी आणि तेल या गनाशमध्ये मिक्स करून घेतलं. म्हणजे हे वरून आपल्याला ग्लेससाठी ओतायचं आहे, त्यासाठी हे बाहेरच रूम टेम्परेचरला आपण गार करत ठेवलं होतं. आता जे अर्धा तास फ्रीजमध्ये गनाश ठेवलं होतं ते छान असं घट्ट झालेलं आहे, ते आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. आता इथं कपावरती मी प्लेट ठेवलेले आहे आणि हा आपला एक रोलिंग बोर्ड म्हणून तयार केलेला आहे. त्यावर अशी केकची स्लाइस ठेवायची. गनाश छान पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेला आहे. त्यानंतर कोमटसर पाणी घेतलेलं आहे आणि शुगर सिरपही घेतलेला आहे, स्पॅटोला घेतलेला आहे. शुगर सिरप म्हणजे साखर आणि पाणी मिक्स करून घ्यायचं, ते व्यवस्थित असं स्लाइसवरती लावून घ्यायचं. स्पॅटोला गरम पाण्यामध्ये टाकून व्यवस्थित असं घेतला तर हे जे गनाश आहे ते स्पॅटोला जास्त चिटकत नाही आणि स्प्रेड करताना अगदी सोपं जातं. त्यामुळे मधून मधून स्पॅटोला स्वच्छ करायचा आणि तो अशा कोमट पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा, म्हणजे आपण हे जे गनाश स्प्रेड करतो ते अगदी व्यवस्थित आणि हलकं सर आपल्याला स्प्रेड करता येतं. अशा पद्धतीने एकावर एक व्यवस्थित आपण बनवलेल्या स्लाइस ठेवायच्या, व्यवस्थित हे गनाश छान असं स्प्रेड करून घ्यायचं. यावरती तुम्ही चॉकलेट बॉल्स किंवा चॉकलेटही खिसून टाकू शकता. हा केक अगदी मस्त लागतो, घरच्या घरी बनवलेला आहे. विशेष म्हणजे हा गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे, पण खाताना कुठेही वाटत नाही की आपण हा गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. आता बेकरीमध्ये मिळतो तो केक मैद्यापासून असतो आणि अगदी परफेक्ट दिसायला अगदी सुंदर असतो. आपली खूप जास्त प्रॅक्टिस नसते, आपण कधीतरी केक बनवतो. इतका परफेक्शन आपल्याला जरी जमला नाही केक तरी घरच्या घरी मुलांना खाण्यासाठी आपण अशा पद्धतीने केक खरंच बनवून देऊ शकतो. अगदी मस्त स्वच्छतेचा वापर करून अगदी मस्त असा टेस्टी बनवलेला केक आज आपण तयार केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला आवडला तर तुम्हीही तुमच्या मुलांसाठी नक्की करून बघा. तुमच्या मुलांनाही हा केक नक्की आवडेल, त्यामुळे नक्की करून बघा. केल्यानंतर मला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्यवस्थित हे गणात छान असं स्प्रेड करून घेतलेलं आहे, त्याला थोडंसं डिझाईनही केलेले आहे. आता हा हे जे गणाश लावलेला केक आहे हा 10 ते 15 मिनटं छान रूम टेम्परेचरला सेट करत ठेवायचा. त्यानंतरनं इथं ताटामध्ये जाळी ठेवलेली आहे, त्यावरती आपण जो तयार केलेला केक आहे तो व्यवस्थित ठेवून घ्यायचा, कारण आपण जे पातळसर गणाश तयार केलेलं आहे लिक्विड फॉर्ममधलं ते आपण यावरती ओतून घ्यायचं आहे. यामुळं काय होतं तर केकला एक छान अशी ग्लेज येते, चकाकी येते आणि केक दिसायला अजूनच मस्त दिसला जातो. म्हणून अशा पद्धतीने वरूनही गणाश ओतलेला आहे आणि नंतर पुन्हा 10 ते 15 मिनटं छान हा केक सेट करून घेतलेला आहे. पुन्हा अशा पद्धतीने तुमच्याकडे जर असेल तर अशा पॅडवरती हा केक व्यवस्थित ठेवून घ्या. माझ्याकडं पूर्वीच केक आणला होता, त्याचं मी ठेवलं होतं, ते मी वापरलेलं आहे. त्यानंतर उरलेलं गणाशही असं पायपिंग बॅगमध्ये घेतलं आणि व्यवस्थित हे छान असं यावरती डिझाईन केली. कोणतीही पदार्थ असो तो दिसताना प्रथम जर छान दिसला तर खाताना अजूनच त्याची मजा येते. त्यामुळे थोडंसं डेकोरेशन करायचं ठरवलं. आता इथं मी काजूचे तुकडे वापरलेले आहेत, त्यामुळे अजूनच त्या केकला थोडंसं छान असं दिसण्याची किंवा थोडंसं छान असं हे दिसायला लागलेलं आहे. काजूचे बारीकसर असा चुरा केलेला आहे तोही टाकलेला आहे. म्हणजे काळ्या चॉकलेटवरती छान असं पांढरं डेकोरेशन व्यवस्थित दिसलं. गणाशनं थोडंसं डेकोरेशन केलं, अगदी मस्त हा दिसायला झाला होता. माझ्या मुलीला तर आवडला, तिच्या मैत्रिणींनाही हा केक आवडला. तुम्हाला आवडला का ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान रेसिपीसोबत. धन्यवाद.